मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये घरातील सर्वजण आता जेवण करण्यासाठी बसलेले असतात. अश्विन आता मोबाईलमध्ये सायली आणि अर्जुनचा तो व्हिडिओ पाहून म्हणतो, अम्मा, वहिनी आणि दादा काय कमाल नाचले आहेत. तेव्हा कल्पना म्हणते, ए मलाही दाखव ना तो व्हिडिओ, तेव्हा मी तुमच्या मोबाईलवर पर्सनली तो व्हिडिओ पाठवतो असं अश्विन म्हणतो. तर अस्मिता लगेच टोमणा मारते की जास्तच रंगात आले होते. तेव्हा सर्वजण रागात तिच्याकडे पाहू लागतात, तर ती गप्पा बसते. तेवढ्यातच विमल तेथे येते आणि म्हणते, सायलीताई जेवण गरम करतायत तोपर्यंत मी सर्वांसाठी ताटं घेते. त्यावेळी कल्पना म्हणते, बरं ठीक आहे, पण पूर्णाईंचं ताट मी रूममध्येच घेऊन जाते, कारण त्या खूप थकल्या आहेत ना, म्हणून त्यांना आरामाची गरज आहे. बरं ठीक आहे असं म्हणून विमल ही किचनमध्ये जायला निघते. इकडे सायली किचनमध्ये असते, ती त्या उजव्या हाताकडे पाहतच राहते, कारण त्याच हातांनी तिने अर्जुनला रंग लावलेला असतो. ती आता त्या स्वप्नांमध्ये, त्या क्षणांमध्ये अगदी रंगून गेलेली असते. त्याचबरोबर अर्जुनचा उष्टा रंग हा तिला लागला हे सर्व क्षण देखील ती आठवून गालातल्या गालात हसत असते. आता तेवढ्यातच विमल तेथे येते आणि म्हणते, ताई मी पोळ्या घेऊन जाऊ का पुढे, मग तुम्ही भाजी घेऊन या. सायली आता त्या स्वप्नामधून बाहेर येते आणि विमलला म्हणते की नाही, तुम्ही भाजी घेऊन जा, मी पोळ्या घेऊन येते. सायली सर्वांजवळ येते आणि जेवण वाढत असते. त्याचवेळी सायली सर्व काही अगदी डाव्या हाताने वाढते, ते पाहून सर्वजण एकमेकांकडे पाहू लागतात. तर विमल देखील आता सायलीकडे पाहतच राहते. मग अर्जुन म्हणतो, बायको मला पाणी दे गं. तेव्हा सायली आता डाव्या हातानेच त्याला पाणी देते. आता पुन्हा एकदा सर्वजण आश्चर्याने तिच्याकडे पाहू लागतात. आता मनातल्या मनात विमल म्हणते की सायलीचं डोकं आज विशेष फिरलं की काय, ती सर्व काही डाव्या हातानेच का करते असं म्हणून रागातच ती तिच्याकडे पाहू लागते. तर कल्पना म्हणते, सायली अगं तुझ्या उजव्या हाताला काही झालं आहे का? त्यावेळी विमल देखील म्हणते, कारण तुम्ही कोणत्याच गोष्टीला आज उजवा हात नाही लावत. ताई तुमचा हात दुखतोय का? आता सायलीला काय उत्तर द्यावं कळत नाही. अर्जुन म्हणतो, दुखत असेल, कामाच्या नादात काहीतरी लागलं असेल, मग आपल्याला सांगायची विसरली असेल. त्यावेळी अश्विन काळजीनेच म्हणतो, वहिनी क्रॅम्प येतोय का की मसल पेन आहे, दाखव मला बरं. सायली म्हणते, मला काहीच झालेलं नाहीये. प्रताप म्हणतो, जर सायली तुझा हात दुखत असेल ना तर अश्विनला दाखव पटकन. सायली म्हणते, नाही बाबा, अहो काही नाही झालं. अर्जुन म्हणतो, मग तू उजवा हात का वापरत नाही कामासाठी? सायली म्हणते, अहो काही नाही, जरा माझा खांदा भरलाय ना त्यामुळे मी वापरत नाही. तेव्हा अश्विन म्हणतो, जेवणानंतर मी तुला एक स्प्रे देतो, तो तू वापर, आणि त्यानेही बरं वाटलं नाही ना मग एक गोळी देतो ती खा. सायली आता ठीक आहे असं म्हणते. त्यानंतर कल्पना म्हणते, सायली तू जेवायला बस आता आणि विमल तुला वाढेल. तेव्हा ठीक आहे असं म्हणून सायली आता जेवायला बसते.
घरातील सर्वजण जेवण करत असताना आता सर्वांच्याच लक्षात येतं की सायली पुन्हा डाव्या हाताने जेवण करतीये. सर्वजण पुन्हा आश्चर्याने आता तिच्याकडे पाहू लागतात. आता उजव्या हाताकडे पाहत पाहत सायली गालातल्या गालात हसत सायली आता जेवण करू लागते. मुद्दामच कल्पना म्हणते, सायली तेवढा ग्लास देते का गं? सायली आता डाव्या हातानेच तो ग्लास देणार असते, पण अर्जुन आता लगेच तो कल्पनाला ग्लास देतो. त्यानंतर अर्जुन म्हणतो, अश्विन, मला असं वाटतंय की मी सायलीला फिजिओथेरपिस्टकडे घेऊन जावं. सायली म्हणते, नाही हो, मला एवढं काही झालेलं नाही आहे. प्रताप म्हणतो, आता चर्चा पुरे अर्जुन, नंतर तू तिला मलम लावून दे. तेव्हा ठीक आहे असं अर्जुन म्हणतो. तर सायली आता पुन्हा त्या हाताकडे पाहते आणि गालातल्या गालात हसत जेवण करत असते. दुसरीकडे प्रिया ही आरशासमोर जाऊन उभी राहते. तिला आता सायली आणि अर्जुनचा प्रचंड राग आलेला असतो. तेवढ्यातच नागराज सुभेदारांच्या इथली धुळवड खूपच छान प्रकारे साजरी झालेली दिसतीये, खूपच रंग उधळलेले दिसत आहेत. तू आता काय काय उधळले ना ते सर्व मला सांगायचं, कारण मीच तुला दादाकडून परमिशन मिळवून दिली की अर्जुनने घराबाहेर लात मारून तुला हाकलवून दिलं ते पण सांग, असं म्हणून तो जोराजोरात हसू लागतो. प्रिया आता खूपच चिडते आणि म्हणते, त्या अर्जुनने नाही पण त्या सायलीने, समोर सायलीने मला ढकलून दिलं. त्यावेळी नागराज म्हणतो की त्या पाव किलोच्या सायलीने तुला ढकललं आणि तुझा अपमान केला, मी ओंजळभर पाणी घेऊन येऊ का म्हणजे तुला त्यामध्ये जीव द्यायला, म्हणून तो तिच्यावर आता हसतो. तेव्हा प्रिया आता खूपच रागात त्याच्या अंगावर धावून येते आणि म्हणते, आता गप्प बसायचं हा, पुढे काहीच बोलायचं नाही. तेव्हा तो म्हणतो की तू ना पाण्यात भिजलेल्या फुसक्या बारासारखी आहेस, कितीही पेटवण्याचा प्रयत्न केला तरीही तो कधी पेटत नाही, पद्धतीने माझ्या अंगावर धावून यायचं नाही. त्यानंतर नागराज आता हसतो आणि म्हणतो, तो अर्जुन तर तुला कधी जवळ करत नाही, पण त्या सायलीने देखील आता तुझी तेथून हकलपट्टी केली. तर असं वाटतंय तुझा हा परफॉर्मन्स पाहून तू 78 वर्षांची होशील आणि अर्जुन 80 वर्षाचा होईल. तू सुभेदारांच्या घरची सून कधीही होऊ शकत नाही. तेव्हा तर तुला दात नसतील पण तू तोंडावर आपटशील. त्यावेळी आता ती म्हणते, जरा शुभ बोला ना, असं म्हणा ना ती सायली कुठेतरी निघून जाईल आणि मग माझं अर्जुनबरोबर लग्न होईल. तेव्हा तुझा हा डाव कधीही सक्सेस होणार नाही, कारण ती सायली आता तुला मात द्यायला लागली आहे. आयुष्यभर तू आम्ही फेकलेल्या तुकड्यांवरच जगत राहणार आहे, मला माहीत आहे, असं म्हणून नागराज रागातच तेथून जातो. दुसरीकडे साक्षी महिपतला भेटण्यासाठी आता जेलमध्ये आलेली असते. तेव्हा तो तेथे येतो आणि रागातच साक्षीला म्हणतो, 2 दिवस झाले आहेत बाप इथे जेलामध्ये आहे, तरी तुला आत्ताशी आठवण आली का? ती म्हणते, अहो अण्णा मी येणारच होते पण माझा नाईलाज होता. तर कोर्टामध्ये सुद्धा गोष्टी एवढ्या पटपट घडल्या ना की मी काहीच करू शकत नव्हते. त्यावेळी माझा तर तुझ्यावर आता भरोसाच राहिला नाही आणि कुणावरच नाही, तू इथून निघ माझ्या डोळ्यासमोरून, असं अण्णा आता रागातच म्हणतो. साक्षी आता गयावया करत म्हणते की अण्णा प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा, मी तुमच्यासाठी नक्कीच चांगला वकील शोधेन. तेव्हा 2 दिवस मग तू काय करत होती, वकील अजून शोधला नाही का, असं तो रागातच विचारतो.
तेव्हा ती म्हणते, अण्णा माझे प्रयत्न चालूच आहे, पण अण्णा आता ऐकायला तयारच नसतो. इकडे अर्जुन हा सायलीला रूममध्ये घेऊन येतो आणि म्हणतो, मी तुमच्या हाताला मलम लावून देतो. सायली फक्त त्या हाताकडेच पाहत असते. अर्जुन आता मलम तिच्या हाताला लावणारच असतो. सायली आता पटकन तेथून उठते आणि म्हणते, नको नको मला मलम, नाहीतर सर्व काही पुसून जाईल. अर्जुन म्हणतो, काय पुसून जाईल, काय चाललंय काय तुमचं? त्यावेळी सायली म्हणते, काही नाही, असं म्हणून ती पुन्हा लाजू लागते. अर्जुन म्हणतो, मी अश्विनकडून मग गोळी घेऊन येतो. तरीही सायली आता ऐकायला तयारच नसते. अर्जुन आता अश्विनकडे जातो. त्यावेळी सायली आता पुन्हा त्या हाताकडे पाहते आणि आपल्या गालाला हात लावते, कारण अर्जुनचा उष्टा रंग तिला लागलेला असतो. त्यामुळे ती त्या स्वप्नांमध्ये आता पुन्हा एकदा रंगून जाते आणि गालातल्या गालात हसते. दुसरीकडे अर्जुन सुभेदाराची वाट लावायची आहे ना आपल्याला, अण्णा हा साक्षीला विचारतो. ती म्हणते, हो, अर्जुन सुभेदाराला बर्बाद करायचंय आणि त्याच्यापर्यंत पोहोचण्यासाठी मला चैतन्याच्या गुडबुक्समध्ये राहावं लागेल. आता अण्णा म्हणतो, एवढी वर्ष धंदा करूनही दुधासारखी अगदी माझी प्रतिमा स्वच्छ ठेवली होती, परंतु त्या त्या अर्जुन सुभेदाराने माझी सर्व माती केली. पुढे आता अण्णा म्हणतो की त्या चैतन्याला चांगला घोळवून ठेवू, कारण त्याची आपल्याला मदत लागणार आहे. तेव्हा साक्षी म्हणते, हो, मी चैतन्याला घोळवून ठेवणार तर आहे, कारण त्याची खूप हेल्प होणार आहे. आता अर्जुन सुभेदाराला विजयाचा कितीही आनंद साजरा करू द्यात, परंतु असा घाव घालणार आहे ना मी त्याच्यावर की त्याने पाणीसुद्धा मागितलं नाही पाहिजे. म्हणून ती अण्णांना शब्द देते की मी लवकरात लवकर कुणाच्याही नकळत मी तुम्हाला इथून सोडवेन. अर्जुनने लिहिलेल्या त्या चिठ्ठ्या आता सर्व वाऱ्याने खाली पडलेल्या असतात. सायली सर्व त्या गोळा करते आणि त्याकडे पुन्हा एकदा पाहू लागते. सतत ते धुळवडीचे क्षण आठवत असतात. मग त्यानंतर ती म्हणते, हे सरसुद्धा असे आहेत ना की यांना घालायचा असतो एक शर्ट, परंतु 5 शर्ट बाहेर काढून ठेवतात. असं म्हणून ती आता त्याच्या आठवणीतच तो शर्ट घालते. आरशासमोर जाऊन स्वतःला निहाळत असते. अर्जुन जवळ असल्याचा फील येत असतो. ती अर्जुनची आठवण काढत गालातल्या गालात हसत असते. मग त्यानंतर ती अर्जुनचा डायलॉग मारते की मला रंग खेळायला अजिबात आवडत नाही, ते गाल लाल घेऊन मी काय त्या कोर्टामध्ये जाऊ का? मुळात म्हणजे माझा गाल माझी प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे, मी त्याला असा कुणालाही हात लावू देऊ शकत नाही आणि कुणी हात लावायची गरज पण नाही. असाच त्याचा डायलॉग आरशामध्ये पाहून ती आता अर्जुनच्या प्रेमामध्ये पूर्णपणे वेडीपिशी झालेली असते. दुसरीकडे रविराज आता प्रियाला रूममध्ये बोलवतो. नागराज आणि सुमनला देखील तो आवाज देतो. ते दोघेही आता तेथे येतात आणि विचारतात काय झालं. तेव्हा रविराज म्हणतो, तन्वी कुठे आहे, ती आल्यावर सांगतो. प्रिया तेथे येते आणि विचारते, बाबा तुम्ही मला इकडे बोलवलं का? रविराज म्हणतो, हो बाळा मी बोलवलं, मी तुला मागे सांगितलं होतं ना प्रतिमाची सर्व प्रॉपर्टी मी तुझ्या नावावर करेन, तर आता मी रजिस्ट्रार ऑफिसमधूनच आलो आहे आणि सर्व पेपर तयार झाले आहेत, आता सर्व प्रतिमाची प्रॉपर्टी तुझ्या नावावर होणार. आता प्रिया मनातल्या मनात खूपच खुश होते. तर नागराज देखील आता प्रियाकडे पाहतच राहतो. त्याला तर डबल लॉटरी लागलेली असते, त्यामुळे तो मनातून खूपच खुश होतो.
तर प्रियाच्या मनात आनंदाच्या आता उकळ्याच फुटत असतात. इकडे सायली अर्जुनचा शर्ट घालून अजूनही त्याची कपडे व्यवस्थित आवरून ठेवत असते. त्याचवेळी अर्जुन तेथे येतो. तो तिला म्हणतो, मी तुम्हाला सांगितलं होतं ना की अजिबात काम करायचं नाही. सायली म्हणते, अहो हात दुखतोय, कारण मी किती दिवस असं सांगत बसू, काम तर करायलाच हवं ना. तर तुमच्या सर्व कपड्यांच्या घड्या घालून ठेवल्या आहेत. अर्जुन आता सायलीकडे पाहतच राहतो, कारण त्याचा शर्ट तिने आता घातलेला असतो. तो गालातल्या गालात हसतो आणि अगदी तिच्याजवळ जात म्हणतो, माझा अजून एक शर्ट घडी घालून ठेवायचा राहिला आहे. त्यावेळी सायली म्हणते, कोणता? अर्जुन आता तिला दाखवतो की तुम्ही माझा शर्ट घातलाय. सायलीच्या ही गोष्ट लक्षात नसते. आता तिला खूप कसं तरी होत असतं. ती अर्जुनकडे पाहतच राहते. मित्रांनो, पुढील भागामध्ये अर्जुनच्या प्रेमामध्ये वेडीपिशी झालेल्या सायलीने पूर्ण रूममध्ये दे आणि पूर्ण रूमच तिने लाल रंगाची केलेली असते. त्यावेळी आता अर्जुन म्हणतो, हे काय आहे? पडदे, या कपाटाचा रंग, सगळं काही रेड रेड, काय झाले काय? तेव्हा सायली काहीच म्हणत नाही. त्यानंतर आता सर्वजण जेव्हा जेवायला बसतात तेव्हा सायलीने आता बिटाचे डोसे केलेले असतात, त्याचबरोबर कलिंगडाचा ज्यूस आणि सर्व लाल रंगाचेच पदार्थ बनवलेले असतात. त्यावेळी नक्की तुला काय झाले असं आता अर्जुन विचारतो. तेव्हा अश्विन म्हणतो, काय झाले काय माहीत सायली वहिनीला आज. तर कल्पना म्हणते, तुला समजतं का अर्जुन, आपल्या घरात कुणाला तरी लाल रंग खूप आवडतोय. तेव्हा अर्जुन सायलीकडे पाहतच राहतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.